बाबा कुठून आलात तुम्ही?
कान्हूर मेसूबाईचं.
दादा तुम्ही बघितलेला एकट्याच काढायला.
अच्छा अच्छा अच्छा, थांबा. बाबा कुठे चाललाय?
थांबा. हा, कुठे चाललाय सांगा, कुठे चाललाय तुम्ही?
बाबा कुठे चाललाय?
हो, पंढरपूर.
तिकडे बोला माझ्याकडे कर.
पंढरपूरला.
हा, पंढरपूर बाबड्या.
अच्छा, काय वय बाबा, एवढ्या एवढ्या वयामध्ये तुम्ही चालत चाललाय?
वय किती आहे तुमचं?
हो, एक्क्याण्णव एक्क्याण्णव बाबड्या.
एक्क्याण्णव.
बाबड्या.
बापरे, म्हणजे मानलं तुम्हाला आजोबा.
हा
नाईन्टी वन इयर्स ओल्ड आहात तुम्ही आणि एवढ्या ह्याच्यात ते पायी चालत आलेले आहेत.
हो, पायी पायी बाबड्या.
खरं तर पांडुरंग इथेच आहे.
हा हो, पांडुरंग.
हा
आणि पायी दुखत नाही, हात दुखत नाही बाबड्या.
बाबड्या बाबड्या
हो हा.
बाबा.
हा. नाचूच रे बाबड्या, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञान दीप लावू जगी, सर्व सांडूनी माझाईन वाचे विठ्ठल रखो, परहुनी प्रते घरो तेथे राहून निरंतर, अवघी सत्ता आली हाता नाम याचा केसरी दाता. असे बाबड्या हो. आणि आणि दादा शाळा काही नाही झाली बर का चौथी, पण मला अजून सर्वान बाळाची कविता येते.
नाही चौथी
आणि ते होतं बाबड्या बर का, आम्हाला त्या टायमात सर्वान बाळाची कविता होती.
काय कला
मला पहिलं सांगतो, आमच्या इकडं गोपाळ येत होती, गोपाळ डोबली, आणि ते गोपाळ येत होते.
हा नाही ते. हा, कुठल्या गावचा आहे आपण?
आपण कान्हूर मेसूबाईचं, कान्हूर मेसूबाईचं, हा मेसूबाई देवी म्हणून
वाय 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 वायचे वायच वाय.
दे.
तिथं चांगले चांगले
हा समजाव्या. हा
मुलं चांगली आहेत का बाबा?
हो चांगले हो हो.
मुलं तुमच्यासारखी आहे ती का कशी आहे ती?
पण दादा असं काही नाही राहिलं खरं मुलाचं मुली. कलियुगाची ऐकावी चोरी, पुत्र होईल पित्याचा वैरी, भरतार सोडून फिरतील घरोघरी नारी.
अरे आहे काय?
ऐका माझा शकून दादा, ऐका निर्धारीन कै कै बाबा कै कै, हे नाथ महाराजांनी लिहून
बघा महाराज, कशा आहे
कलियुगाची कहाणी सांगितली.
पण हा
कलियुगाचे क्रांतीशी नाना पाटेकर म्हणते त्यांना कलेकार.
बाबा आता मला सांगा, तुम्ही एकटेच जाताय का कुणाबरोबर आहात?
हा हा
हा मी
कुणाबरोबर आहात?
नवा तुम्ही एक.
एकटा बाबड्या, एकटाच आहे घरून, एकटाच निघलो.
हा तिथे इथं.
एकटे आला आहात तुम्ही?
हो,
बापरे.
मग काय बोलायचं? घरीला जायान यंदा नव्हतं माझं मन, बाई देवा ग इट्याला चिट्ट्या पाठविल्या दोन, माई पंढरीला जायान माझी कालची तयारी, बाई इटल ग मुराळीन गोड चरात नयारी.
बाई पंढरी ग जाऊन न काही येड्यानी पाहिलं, बाई नारद ग मुनीत देऊळ पाण्यात राहील.
येईल. राहील.
बा बाई आखाड्या ग एकादशी माझ्या इठल लाला, बाई रखमीन लाई शियान वाघाटीच्या ग यालाला. पहिलं बारशेला होतं माझ्या बारू सोहळ्यात.
जुन्या काळात.
बाई खमीन एक बाई रुसली ग रखमीन रुसन वांगाळ, जेव्हा माझ्या इटलाला गार पाण्याची अंघोळ. बस का बोलो अजून बबल्या.
ओके ओके.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. खूप छान, खूप छान.
बाई
व्हायरल करा.
हा चार रस्त्याने तसं पंढरपूर बऱ्याच वाऱ्या केलं, पण त्या रस्त्याने वाट लागल्या खेड म्हणतो त्या रस्त्याने
किती वाऱ्या झाल्या बाबा?
बऱ्याच वाऱ्या झाल्या पंढरपूरला जायच्या.
बऱ्याच झाल्या असतील ना?
आणि बाबड्या चौदा वर्ष आळंदी पायी पायी केली.
बापरे,
चौदा वर्ष.
भारी.
आणि हा ते पण आणि शास्त्र बाबड्या सुद्धा लई मा चौथी शिकलो बाबड्या, पण दोन मालिका माझ्या बन पा, एक भारुडाची एक अभंगाची अशा पण पण आता वयाच्या मानाने बघ विसरून गेलो.
गेलो.
बरोबर.
एक्क्याण्णव वय म्हणजे थोडं झालं.
दात चोळी पोराला बसवायला लावाय नाही ना.
ही द्या हाता भरवसा बा आ बारे उदकावरला ठसा, असे ते नाही
बरोबर आहे, ही बरोबर आहे.
कसा ठेका
कोणाला सांगता येत. खरं बाबड्या आहे का नाही सांगता येत नाही.
नाही.
<clears throat>